नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील राणंद येथील श्री मशाडी देवीच्या डोंगर परिसरातील. या डोंगरावर श्री मशाडी देवीचं ठाण आहे आणि आज मशाडी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात भरलेली आहे. आपण जे दृश्य पाहतोय ते दृश्य आहे मशाडी देवीचा डोंगर परिसर आहे. या परिसरामध्ये शिवरी, राणंद, गोंदवले, गोंदवले खुर्द, जाशी, पळशी, पिंपरी, मारडी, सोकासन, डंगीरवाडी अशी गावं येतात. या गावातील भाविक श्री मशाडी देवीच्या दर्शनासाठी आवर्जून येत असतात. आपल्याला मशाडी देवीचा परिसर पाहावयास मिळत आहे. आता थेट आपण आलोय ते श्री मशाडी देवीच्या मंदिरात आलेलो आहे. यात्रा कमिटी आपल्याला बघत आहेत, नियोजनबद्ध त्यांची नियोजन यात्रेच केलेलं आहे. आता थेट आपण आलोय, हे भाविक दर्शन घेत आहेत. मन डोंगरावर दोन मंदिर आहेत, त्यापैकी जुनं जे मंदिर आहे त्या देवीचं दर्शन आपल्याला होत आहे. मूळ मंदिरात आपण आलोय आणि आपल्याला देवीचं दर्शन होताना पाहतोय आपण. छोटंसं मंदिर आहे. आता आपण आलोय ते मंदिर आहे ते देवीचं दुसरं मंदिर आहे आणि दुसऱ्या नवीन मंदिरात आलेलो आहे आणि देवीचं दर्शन भाविक घेताना आपण पाहतोय. आपल्याला देवीचं दर्शनही झालेलं आहे. भाविक मोठ्या श्रद्धेने देवीचं दर्शन घेत आहेत. आपण बघतोय ते भाविकांची गर्दी झालेली आहे देवीचं दर्शन घेण्यासाठी. देवीचं दर्शन आपल्याला होत आहे. भक्ताला पावणारी ही मशाडी देवी आहे. ओटी खणा नारळाने देवीची पूजा होत असते. आपण दृश्य पाहतोय ते देवीची साडी आणि ठेवून नारळ खटे भरलेली ओटी भरलेली आहे. माणदेश भूषणच्या अंकात अंकही आपल्याला दिसत आहेत. साप्ताहिक माणदेश भूषण यावर्षी प्रमाणे नियमित अंक काढलेला आहे. मंदिरातील दृश्य आपण पाहतोय दर्शनाचे. लहान मुलाला पण अशा पद्धतीने दर्शन दिलेलं आहे. मोठ्या संख्येने भाविक या मशाडी देवीच्या यात्रेला येत असतात. अतिशय गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. डोंगरावर ही देवी आहे. अनेक वर्षापासून तिचं वास्तव्य हे डोंगरावर आहे आणि भाविकांच्या मदतीतून, ग्रामस्थांच्या सह सहकार्यातून, मदतीतून आज मंदिराचं मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धार सुरू आहे. आपण दृश्य पाहतोय ते भाविक मोठ्या प्रमाणात यात्रेला आलेले आहेत आणि दर्शन देवीचे घेत आहेत. खरं तर देवी जय भवानी म्हटलं का अर्थात देवीचा गोंधळ आला आणि परडी आली. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते परडीचं दृश्य पाहावयास मिळत आहे. भाविक परडी भरत आहेत. पीठ, बाजरीचं पीठ असं त्या परडीमध्ये ठेवून पूजा केली जाते. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. देवीचा गोंधळही आपल्याला पाहावयास मिळत आहे दृश्यामध्ये. अतिशय चांगल्या पद्धती हा गोंधळ आपल्याला देवीचा ऐकवायस मिळत आहे. आराधी गोंधळ आपण बघतोय. गोंधळ जागर असा हा आपल्याला गोंधळ बघाय. यात्रा म्हटलं की खरं तर मेवा मिठाईची दुकानं असतात, खेळण्याची दुकानं असतात, नारळ देवीला लागण्यासाठी हळद कुंकू अशी विविध प्रकारची दुकानं आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आपण आलोय ते आता थेट दुकानाकडे आलेलो आहे. वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत. Jalebi, मेवा मिठाईचे दुकान आपल्याला या परिसरात मोठ्या प्रमाणात आलेले आहे. भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि आता थेट आपण आलोय दुकानामध्ये आलेलो आहोत. जिलेबीचे दुकान आपल्याला मोठ्या प्रमाणात आलेले दिसत आहेत. दृश्य पाहतोय ते आपण मेवा मिठाईच्या दुकानातील वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याला यामध्ये दिसत आहेत. लाडू, Jalebi अशी आपल्याला दुकानात Meva Mithai सुद्धा दिसत आहे. खरं तर यात्रा म्हटलं की मुख्य आकर्षण असतं ते लहान मुलांचे खेळण्याचं आणि महिलांना पर्स खरेदी करण्याचा एक मोह असतो. आणि खरं तर आपण बघतोय ते महिलांच्यासाठी पर्स आहेत, लहान मुलांच्यासाठी खेळण्याची दुकाने आलेले आहेत. खरं तर यात्रा कमिटीने चांगल्या पद्धतीने नियोजन यात्रेचं केलेलं आहे. भाविकांना सगळ्या प्रकारच्या सुविधा दिलेल्या आहेत. आपण आलोय ते दुकानामध्ये आलेलो आहे. आपल्याला मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चाललेलं आहे, नवीन मंदिराचं काम चाललेलं आपण पाहतोय. खरं तर आपल्याला अनेक वर्षापासून महाप्रसाद प्रसाद देण्याची परंपरा जोपासलेली आहे. अनेक वर्षापासून अशा पद्धतीने प्रसाद दिलेला आहे. विजय शिंदे यांनी माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे.
दहा वर्ष सेवा चालू आहे मोफत प्रसादाची.
थेट विजय शिंदे बोलत आहेत माणदेश भूषणशी.
हा, संदीप शिंदे.
ज्या भाविक भक्तांना.
यात्रेनिमित्त शाहीर महावीर शिंदे टाकेवाडी यांचा बहारदार कार्यक्रम आपण ऐकूया.
आईच्या मंदिरात
यात्रेचं मुख्य आकर्षण आहे ते महावीर शिंदे यांचा आता आहे गाणं लागलेलं आहे किंवा ऐकतोय ते गाणं आहे श्री मशाडी देवीचं. चला तर मशाडी देवीचं गाणं ऐकूया.
आणि मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. माझ्या भक्तीची होती या गटवाळी, माझ्या भक्तीची होती या गटवाळी. आणि मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. शिवाजी सारखा मला पुत्र हवा, राजा शिवाजी सारखा मला पुत्र हवा. राजा शिवाजी सारखा मला पुत्र हवा, राजा शिवाजी सारखा मला पुत्र हवा.
अन मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. माझ्या आनंदाला येते या ग भरती, माझ्या आनंदाला येते या ग भरती. माझ्या आनंदाला येते या ग भरती, माझ्या आनंदाला येते या ग भरती. मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते दिवा. मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा ग, लाविते. अरे सोनियाचा दिवस आज उगवलाय नवा, सोनियाचा दिवस आज उगवलाय नवा. अरे सोनियाचा दिवस आज उगवलाय नवा. मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा, लाविते दिवा. मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा, लाविते दिवा. मशाडी आईच्या मंदिरात लाविते दिवा, लाविते.